मित्र हो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय बोलकी भावा हे आपलं मराठमोळं यूट्यूब चॅनेल. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल आपलं सबस्क्राईब करा. मित्रांनो, बीड जिल्हा हा सध्या महाराष्ट्रामध्ये एक वेगळाच जिल्हा म्हणून त्या जिल्ह्याकडे पाहिलं जाते. बीड जिल्ह्यात जे घडेल ते नवलच घडते, एक वेगळंच काहीतरी घडते. आणि बीड जिल्ह्यामधली केज तालुका आणि परळी तालुका हे दोन तालुके त्या ठिकाणी केंद्रबिंदूवरती राहत आहेत, कारण या दोन तालुक्यांमध्ये आता काहीही घडायला लागले. संतोष देशमुख हत्याकांड प्रकरण नवीन ताजं तवानं असतानाच बीड जिल्ह्यामधील एका पोलीस कर्मचाऱ्याने स्वतःच्या जिथं तो हेडक्वार्टरला राहत होता, पोलीस मुख्यालय जे बीडचे, तिथं गळ्याला गमजा बांधून त्या ठिकाणी त्याने आत्महत्या केली. त्या पोलीस कर्मचाऱ्याचं कर्मचाऱ्याचं नाव आहे अनंत मारुती इंगळे. हा पोलीस कर्मचारी म्हणून होता. त्यांनी पोलीस उपाधीक्षकाची म्हणजेच P S I P S I होण्यासाठी सुद्धा प्रयत्न केले होते. त्यातही लेखीमध्ये ते पास झाले होते आणि त्यांचं फिजिकल राहिलं होतं. आणि हे सगळं असतानाच त्यांनी पोलीस कर्मचारी या ठिकाणी ते कार्यरत होते. तिथं त्यांनी गमजाने गळ्याला फास घेतला. आवळ्याचं जे झाड आहे त्यांच्या त्या आवारामध्ये, मुख्यालयामध्ये, तिथं त्यांनी गमजा गळ्याला बांधला आणि त्या ठिकाणी गळफास घेऊन आत्महत्या केली. खरं तर गमजाने आत्महत्या करता येते का, हा सुद्धा इथं संशोधनाचा विषय. का कोण हत्या केली की आत्महत्या, हा विषय पुढे जाऊन समजेलच. परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता तुम्ही म्हणसाल पोलीस डिपार्टमेंटमध्ये अशा गोष्टी होत असतात, अनेक ठिकाणी पोलीस डिप्रेशनमध्ये जाऊन वगैरे आत्महत्या करत असतात, त्यात काही नवीन असं काही नाही. बीड जिल्ह्यात घडतंय म्हणून ते तुम्हाला नवीन वाटते, पण तसं जरी असलं तरी ह्या घटनेचा आणि एक मागच्या महिन्यामध्ये म्हणजे ज्यावेळेस संतोष देशमुख यांचं प्रकरण झालं, संतोष देशमुखसुद्धा केज तालुक्यातलेच आणि ही व्यक्ती जी पोलीस कर्मचारी ही सुद्धा केज तालुक्यातलीच. पण ज्या गावामध्ये ज्या गावामध्ये हे पोलीस कर्मचारी राहत होते त्याच गावच्या सरपंचाची मागच्या वेळेस कळमनुरी आंबा असं काय तर त्या गावाचं नाव आहे, त्याच गावामध्ये मागच्या वेळेस त्या सरपंचाचं अपहरण करण्यात आलं होतं. त्याच गावचे हे पोलीस कर्मचारी, हे ते कनेक्शन आहे आणि ते गाव येतं केज तालुक्यामध्ये. आणि त्याच पोलीस कर्म त्या गावचे पोलीस कर्मचारी, त्यांना दोन मुली होत्या, त्यांचं कुटुंब होतं, परंतु ते इकडे हेडक्वार्टरला राहत होते. आणि कुठल्या काही गोष्टी असतील त्यांच्या लाईफमध्ये की ज्याच्यामुळं त्यांना हे पाऊल उचलावं लागलं. परंतु याचा या परळीच्या सध्या परळीत जे घडतंय या सगळ्याशी काही संबंध आहे का, किंवा वाल्मिक कराड यांची गँग आणि त्याच्यानंतरचा हा सगळा महाराष्ट्रभर चाललेला जो काही बोभाट आहे याच्यातून हे काही झालंय का? पोलीस कर्मचाऱ्यांकडे कुठल्या प्रकारचे काही पुरावे होते का? हे पोलीस कर्मचारी कशामध्ये अटॅच होते का? किंवा पोलीस कर्मचाऱ्यांचं या लोकांना अभय वगैरे अशा काही गोष्टी होत्या का? जर ही आत्महत्या असेल तर त्याने ती आत्महत्या का केली, त्या घटनेशी त्यांचा काही संबंध आहे का, हे सुद्धा तपासणं गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतर या घटनेचा जो काही विषय आहे त्याच्याशी त्यांचा काही संबंध येतोय का, आणि जर या घटनेशी त्यांचा काही संबंध नसेल तर त्यांची जर कोणी हत्या केली असेल तर ती का केली याचं सुद्धा जे काही विषय तो समोर आला पाहिजे. आणि हा जर विषय समोर आला नाही तर पुन्हा एकदा बीड जिल्ह्याकडे पाहण्याचा लोकांचा दृष्टिकोन बदलतोय, कारण ह्या घटना बीड जिल्ह्यामध्ये सर्रास घडत असतात. दोन दर दिवसांनी त्या ठिकाणी मर्डर वगैरे अशा गोष्टी होत असतात असं अनेक क्राईम डायरीमधून समोर येते. त्याच्यामुळं बीड जिल्ह्यातली ही जी काही चाललेली बीड जिल्ह्याची जी काही बदलत चाललेली ही जी काही किनार आहे ती कुठेतरी थांबली पाहिजे. तुमचं काय मत आहे या पोलीस कर्मचाऱ्याच्या आत्महत्येचा आणि या प्रकरणाचा काही संबंध असू शकेल? तुमची मतं काय असतील तर कमेंट्स बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.